आणि आमच्या बनवस गटाने एक पूर्ण राज्याला दाखवून दिलं की जातीवाद हे कुठंच नाही आमच्या सर्कल. विशाल कदम यांचा काही प्रभाव नाही आमच्या मतदारसंघात. आमच्या गंगाखेड पालममध्ये तर मुळात काहीच नाही, कॅपेबल नाही ते माणूस. नगरपालिकेपुरता मर्यादित होते, पण नगरपालिकेत सुद्धा त्यांचं अस्तित्व लोकांनी दाखवून दिलं पूर्णेच्या जनतेने त्यांना. त्यावेळी गुट्टे साहेबांनी जनतेला आवाहन केलं की बाबा तुम्ही शांतीस्वरूप चांगला मुलगा आहे आणि तुमचे कामं करतो, त्याला जर तुम्ही 1000 मत 1000च्या वरी जर लीड दिली, मताधिक्य दिलं तर मी 100% जिल्हा परिषदचा सभापती करतो, हे साहेबांनी शब्द दिला होता. आता अभिजित देशमुख म्हणजे तुम्हाला मूळ सांगतो, ते आमदारकीचे स्वप्न पाहणारा माणूस आहे. 2012ला त्यांनी जिल्हा परिषद लढवायसाठी 2-3 वेळा नारळही फोडलं होतं.
कुठून? तुमच्या सर्कलमधून?
हा, सर्कलमध्ये. पण ते ऐन वेळेला कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून पळून गेले होते आणि ते सोशल मीडियाचे नेते, आणि जाणीवपूर्वक मला AB form तर दिलाच नाही सकाळपर्यंत.
Parbhani जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुकी निकाल हाती आले. Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील बनवस जिल्हा परिषद सर्कलमधून Shanti Swaroop Jadhav यांचा भाजपच्या तिकिटावर विजय झाला. सर, तुम्ही भाजपकडून निवडणूक जिंकले, कसं वाटायले?
निवडून आलो त्याच्यामुळे 100% चांगलं वाटणार. <laughs>
नाही सर, ही निवडणूक तुम्ही सांगायला निवडून आलो, पण इतकी जितकी सोपी होती तेवढी सोपी निवडणूक नव्हती.
नव्हती सोपी तर मुळात नव्हतीच, कारण माझ्या विरोधात राजकीय लेवलचे सगळ्या सर्व पक्षांचे पुढारी म्हणजे पुढाऱ्यांच्या मोठमोठ्या सभा झाल्या.
2012ची निवडणूक तुम्ही लढले होते, 17 आणि आता 26, या तीन निवडणुकीत तुम्हाला किती फरक जाणवला?
2012ला जेव्हा ओपनला सर्कल सुटलं होतं बनवस, त्यावेळेस मी जिल्हा परिषद निवडणूक लढवली होती. त्यावेळेस माझा 42 मतांनी पराभव झाला होता. 2017ला आरक्षित गेल्यामुळे जागा मी तिथं लढू शकलो नाही. आता 2026ला परत एकदा ओपन सुटल्यानंतर मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मला भेटली आणि मी निवडणूक लढवली. पण ह्यावेळेस म्हणजे एक तर गुट्टे साहेबांनी केलेली विकास कामं आमच्या मतदारसंघात आणि कार्यकर्त्यांचा आमचा पक्ष जाळं, ह्या दोन्ही कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि मतदारांप्रती माझा असलेला संपर्क आणि त्यांचं प्रेम ह्यामुळं माझी निवडणूक मला तितकी अवघड गेली नाही.
आपण पाहिलं की तुमच्या विरोधात गंगाखेडमध्ये असा प्रचंड मोठे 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 नेत्यांचा हे हे काय म्हणतात त्याला, मेळा लागला असं समजून घ्यावं लागेल आपल्याला. महादेव जानकर साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब, त्याच्यानंतर त्या अमित देशमुख यांचे जे परभणीचे प्रभारी आहेत अभिजित देशमुख ते होते. असे खूप मोठे मोठे नेते तुमच्या विरोधात प्रचाराला आले. तुम्हाला काय वाटलं, ही निवडणूक तुमच्यासाठी किती अवघड होती?
आता अभिजित देशमुख म्हणजे तुम्हाला मूळ सांगतो, ते आमच्या तांदवाडी गावचेच आहेत आणि ते आमदारकीचे स्वप्न पाहणारा माणूस आहे. 2012ला त्यांनी जिल्हा परिषद लढवायसाठी 2-3 वेळा नारळही फोडलं होतं.
कुठून? तुमच्या सर्कलमधून?
हा, सर्कलमध्ये. पण ते ऐन वेळेला कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून पळून गेले होते आणि ते फक्त व्हिडिओवर मोबाईलवर बोलतात, त्यांना दुसरं काही येत नाही, त्यांचा जनसंपर्क नाही, काही नाही.
म्हणजे ते परभणीमध्ये ऍक्टिव्ह झाले, ते त्यांचं आमदारकी स्वप्न पूर्ण करायचं ऍक्टिव्ह झाले का परभणीमध्ये?
ते ऍक्टिव्ह खूप पूर्वी होते,
नाही, सध्या जास्त ऍक्टिव्ह झाले,
सध्यापेक्षा पूर्वी जास्त ऍक्टिव्ह होते.
ओके.
2012ला त्यांनी जिल्हा परिषद लढवण्यासाठी इच्छुक होते आणि 2012ला जेव्हा आम्ही एकाच गावचे आहेत, तांदवाडी मनवस गटातच गाव आहे आमचं, आणि ते त्यांचं नारळ फोडलं त्यांनी प्रचाराचं, मी उभा टाकणार म्हणून ते काँग्रेसकडून.
हा हा.
आणि मी जेव्हा राष्ट्रवादीकडून म्हणजे आम्ही फॉर्म टाकला तेव्हा ते निघून गेले. त्यांनी कार्यकर्त्यांना पूर्ण वाऱ्यावर सोडून मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. आणि ते सोशल मीडियाचे नेते आहेत ते, त्यांचा जनसंपर्क काहीच नाही. ते फक्त तुम्ही बघत असाल फक्त मोबाईलवर क्लिप करणं हे त्यांचा इतकंच आहे.
आम्ही पाहिलं की तुम्ही सांगितलं की ते आमदारकीचे स्वप्न पाहिले, सोशल मीडियाचे नेते आहेत. तुमचा पराभव करण्यासाठी त्यांनी तिथं शटू ठोकून बसला होता, त्यांनी सभा घेतल्या, त्यांनी डोर टू डोर प्रचार केला, सोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाकेही तिथं होते. म्हणजे एवढे नेते मंडळी तुमच्या विरोधात प्रचार करू लागले, म्हणजे शांतीस्वरूप जाधवला पाडायसाठी का शांतीस्वरूप जाधवच्या मागाशी कोणती ताकद होती की शांतीस्वरूप जाधव या सगळ्या नेत्याला पुरून उरले?
आता माझं बघा म्हणजे मूळ म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे तिथं भरपूर माझा मित्र परिवार आहे आणि प्रत्येक गावोगावी, आणि विशेष म्हणजे गुट्टे साहेबांचं कार्यकर्त्यांचं जाळ आहे आमच्या सर्कलमध्ये. आणि ह्या सगळ्यांच्या जोरावर म्हणजे इतके पुढारी येऊन गेले पण ह्यांचा प्रभाव पडला नाही आमच्या मतदारसंघात. आणि आमच्या बनवस गटाने एक पूर्ण राज्याला दाखवून दिलं की जातीवाद हे कुठंच नाही आमच्या सर्कलमध्ये. म्हणजे आमच्या सर्कलमध्ये मूळ आमचा म्हणजे मतदारसंघ जे आहे OBC बांधवांचा आहे, पण ओपन सुटल्यामुळं मला साहेबांनी म्हणजे उमेदवारी तिथं दिली. तर आमच्या गटाने हे दाखवून दिलं राज्याला की बाबा जातीवादावर राजकारण करणं शक्य नाही.
ते भाषणात गुट्टे साहेब म्हणले होते म्हणे तुम्हाला 1000च्या लीडनं निवडून द्या, मी तुम्हाला सभापती करतो. तुम्ही 2000 2500च्या वरील मतांनी निवडून आले. मला गुट्टे साहेबांचे शब्द पाळते का गुट्टे साहेब? काय वाटतं तुम्हाला?
आता सत्ता स्थापनेचे काय काय समीकरणं होतात आणि साहेब आता साहेब काय ठरवतात ते.
नाही, नेमकं साहेबांना सांगितलं होतं भाषणामध्ये.
साहेब म्हणले होते की 1000 मताच्या पुढे जर लीड दिली म्हणजे काय सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणले होते तर आपण सभापती करू शांती स्वरूपला. आता आमचं योगायोगाने 2500च्या वरी लीड भेटलेली आहे. आता सत्ता समीकरणाचे काय काय गणित जुळतात त्याच्यावर साहेबांच्या इच्छेप्रमाणे आम्ही काम करू.
आम्ही पाहिलो की तुम्ही, तुमचे वडील माजी खासदार आहेत, तुमचे वडील सध्या शिंदे गटात आहेत आणि तुम्ही शिंदे गटात होते. तुम्ही शिंदे गटाकडून तिकीट का मागणी केली नाही? शिंदे गटातून तुम्ही निवडणूक का लढले नाही?
आता ते काय विषय म्हणजे शिंदे गटाकडून मागणी केली होती आणि तिथं समीकरण कसं होतं, आमदार साहेबांसोबत युती करण्याचा आमचा प्रयत्न चालू होता आणि जवळपास झालाही होता तो. पण ते विशाल कदम जे आहेत आत्ताचे जिल्हा प्रमुख शिंदे सेनेचे, त्यांनी विधानसभेला गुट्टे साहेबांचे प्रतिस्पर्धी होते आणि गुट्टे साहेबांना महायुतीनं तेव्हा उमेदवारी म्हणजे डिक्लेअर केली होती, तेव्हा आम्ही गुट्टे साहेबांचं काम केलं.
हो.
तर ते विशाल कदम आता निवडणूक लढवली उबाठा गटाकडून, परत आले शिंदे सेनेत, इथं जिल्हा प्रमुख झाले. जिल्हा प्रमुख झाल्यानंतर त्यांनी काहीतरी खोडा घालायचा मी काम न केल्यामुळे, आणि त्याच्यामुळं ऐन वेळेला त्यांनी इथं युती होऊ दिली नाही. युतीमध्ये मला जागा देण्यास तयार होते, म्हणजे आमदार साहेब आणि उदय सामंत साहेबांचंही बोलणं झालं होतं, एक जागेचं ठरलं होतं, पण विशाल कदमनी ऐन वेळेला ते युती तोडण्याचं काम केलं आणि तिथं म्हणजे विजयाचे गणित चुकत होतं. माझ्या ताटापेक्षा त्यांना म्हणजे त्यांना काय करायचं होतं, गंगाखेड मतदारसंघात फक्त ते विशाल कदम एकटेच राहू पक्षात, म्हणजे जे आता त्या मला विचारण्यापेक्षा तुम्ही सगळं सर्वसामान्यांना विचारलं, उमेदवारा उगा नावापुरत्या द्यायच्या, पक्षनिधी लाटायचा, असं त्यांचं काम आहे.
कोणाचा?
आताचे जिल्हा प्रमुख <laughs> विशाल कदम.
कोण? असं आहे का?
अहो, नगरपालिकेत शिंदे साहेबाकडून त्यांनी नगरपालिकेला उभे केले उमेदवार, 5 नंबरला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार गेला. नगरपालिका तुम्ही पाहिली का तिथं?
हो हो, तिथली पूर्ण
तिथं 5 नंबरला आमचे म्हणजे शिवसेनेचा उमेदवार गेला तिथला, आणि त्यांना 2 नगरसेवक निवडून आणता आले फक्त. आणि ते माणूस आमदारकीचे स्वप्न पाहते आणि त्यांचं राजकारण आता जास्त काय बोलायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. दोनदा पराभूत झालेत विधानसभेला. आता जिल्हा परिषदलाही ते ऐन वेळेला इसादला राजेश फड त्यांना भेटले म्हणून एक सीट लागली, नाही तर त्यांचं काही विशाल कदम यांचा काही प्रभाव नाही आमच्या मतदारसंघात. आमच्या गंगाखेड पालममध्ये तर मुळात काहीच नाही. तुम्ही आता बघा ना, पुण्यात सुद्धा एकही शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य आहे का? आहे का सध्या? आता बघा तुम्ही.
नाही.
मग त्यांनी फक्त युतीत खोडा घालायचं काम केलं. आणि ते पूर्ण तालुका जर वेगळा होत असेल त्यांनी स्वघोषित आमदार. अहो, पुण्यात सुद्धा गुट्टे साहेबांना 40,000 मतदान आहे, मग त्याला कसं स्वघोषित करावं म्हणावं लागेल? जिल्हा प्रमुख तितके हे नाहीतच ना, तिथं कॅपेबल नाही ते माणूस. नगरपालिकेपुरता मर्यादित होतं, पण नगरपालिकेत सुद्धा त्यांचं अस्तित्व लोकांनी दाखवून दिलं पूर्णेच्या जनतेने त्यांना.
म्हणजे जे आमदार रत्नाकर गुट्टे साहेब जे आहेत त्यांनी आता ही त्यांची दुसरी निवडणूक आहे, ते निवडून आले. तुम्हाला काय वाटतंय की विशाल कदम हे फक्त तुम्ही आमदार गुट्टे साहेबाचं काम केलं याच्यामुळे तुमच्या विरोधात होते का वेगळं याच्या मागं वेगळे गणित आहेत का भविष्यात तुमच्याकडून त्यांना काय धोका आहे?
भविष्याचं तर माहीत नाही, पण सध्या तरी महायुतीचा आम्ही काम केलं होतं. त्यावेळी गुट्टे साहेबांना सर्व महायुतीने तिकीट दिल्यामुळे आम्ही इमानदारीनं काम केलं. आता ते विशाल कदम तेव्हा उबाठात होते, पुन्हा काही कारणास्तव तिकडून पडले, पडले की लगेच इकडं आले. कार्यकर्ते तर कुणी आलेच नाही त्यांच्यासोबत, कार्यकर्ता तर एकही आला नाही त्यांच्यासोबत.
मग ते कार्यकर्ता न आल्यामुळं आणि त्यांनी फक्त त्यांचे संधी साधू माणूस आहेत आणि त्यांना फक्त हे म्हणजे मला त्रास देण्याचा इतकाच हेतू होता की मी विधानसभेला काम नव्हतं केलं.
आम्ही पाहिलं तुमचे वडील शिंदे सेनेत आहेत. शिंदे सेनेला परभणी जशा प्रकारे त्यांचा परफॉर्मन्स व्हायला पाहिजे तसा प्रकारे परफॉर्मन्स झाला नाही. परभणी महापालिकेत त्यांची वाता झाली. शिंदे सेनेच्या परभणीमध्ये जी गळती लागली याला जिम्मेदार कोण आहे?
ते आपण दुसऱ्या पक्षावर न बोललेलं बरं.
तुम्ही जुने सहकारी तर बोलू शकता ना.
नाही, मी म्हणजे आता त्यांचे त्यांचे ते जे राजकीय पुढारी आहेत ते त्यांनी समीक्षा करावी त्यांची. आता तुम्हाला सांगतो ते जे त्यांचे उमेदवार आहे वंचितचे ते मूळ जातीवादावर आले होते आमच्याकडे, पण मतदार राजांनी त्यांना जागा दाखवून दिली त्यांची. आणि त्याच्यामुळं आणि हे सगळे पुढारी जेव्हा फिरत होते, पण माझा असलेला संपर्क आणि गुट्टे साहेबांचे विकास काम या सगळ्या माध्यमातून मला निवडणूक अवघड गेलीच नाही.
आमदार रत्नाकर गुट्टे साहेब शब्दाला जागणारा माणूस आहे. आमदार गुट्टे साहेब जे सांगतात ते करून दाखवतात. ते त्यांनी तिथे भाषणामध्ये असा उल्लेख केला म्हणे तुमच्या प्रचार सभेमध्ये की शांती स्वरूपला तुम्ही निवडून द्या, 1000 मताच्या लीडनं मी सभापती करतो. नेमकं ते सगळं प्रकरण काय?
म्हणजे गुट्टे साहेबांची आमची शेवटची सभा ही बनवसमध्ये झाली होती. त्यावेळी गुट्टे साहेबांनी जनतेला आवाहन केलं की बाबा तुम्ही शांती स्वरूप चांगला मुलगा आहे आणि तुमचे कामं करू, त्याला जर तुम्ही 1000 मत 1000च्या वरी जर लीड दिली, मताधिक्य दिलं तर मी 100% जिल्हा परिषदचा सभापती करतो, हे साहेबांनी शब्द दिला होता. आता
काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं?
आता गुट्टे साहेब हे राजकीय समीकरण काय काय होतात, कारण भाजपला पूर्ण सत्ता भेटली नाही. सगळ्यात मोठा पक्ष भाजप जरी असला 24 जागा भेटलेल्या आहेत, आता सोबत युती करावं लागेल, तर सत्ता समीकरण काय काय गणित जुळतात आणि गुट्टे साहेबांचे पुढं मी जाणार नाही.
नाही, आम्ही पाहिलो की गुट्टे साहेबांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस हे माझे राजकीय गुरु आहेत, मला जन्म जरी माझ्या वडिलांनी दिला तर ती म्हण तुमच्यावर बसते का? तुमचे वडील शिंदे सेनेत आहेत, पण भाजपमध्ये तुम्हाला घेऊन तुम्हाला निवडून आणून सगळं ताकद तन मन धन सगळं जे जे हातखंडे लागते सगळे गुट्टे साहेबांनी तुम्हाला निवडून आणलं. मग राजकारणामध्ये तुमचा जे पुनर्जन्म झाला ते आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यामुळे झाला का?
100 म्हणजे रत्नाकर गुट्टे साहेबांमुळेच माझा राजकीय पुनर्जन्म झाला, कारण माझ्या वडिलांचा जिव्हाळा जास्त एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे आणि त्याच्यामुळे ते त्यांच्यासोबतच राहिले, त्यांनी माझा प्रचार केला नाही.
नाही, आम्ही शहरात बघायलो वडिलांनी मुलाच्या विरोधात प्रचार केला, कुठं भावानी भावाच्या विरोधात प्रचार केला, कुठं भाऊ भावाच्या विरोधात उभं राहिला, पेडगावसारखं सख्खे भाऊ विरोधात राहिले. तर तुमचे वडील शिंदे सेनेचे आहेत, माजी खासदार आहेत, तुमच्या वडिलांनी तुमचा प्रचार केला का नाही? शेवटी मुलगा निवडणुकीला उभा आहे म्हणून
नाही केला प्रचार माझा.
कुठं दुःख वाटतं का या गोष्टीचं?
नाही, आता त्यांचे म्हणजे त्यांचा काय जिव्हाळा तिथे एकतर बनवास गटामध्ये धनुष्यबाणाकडून जिल्हा प्रमुखाने कटकारस्थान केलं आणि जाणीवपूर्वक मला AB form तर दिलाच नाही सकाळपर्यंत. साहेबांची युतीची इच्छा होती आमदार साहेबांची आणि म्हणजे उदय सामंत साहेबांचं बोलणंही झालं होतं, इथं मला धनुष्यबाणाकडून द्यायला तयारी झाली होती, पण ते मला AB form देण्यात आला नाही. मी फोन केला होता राजू कापसे साहेबांना, पण त्यांनी सांगितलं की तुला फोन येऊन जाईल कोणात म्हणजे पक्षाकडून अधिकृत, पण मी सकाळपर्यंत वाट पाहिली. मग नंतर ठरवलं की मग आमदार साहेबांशी संपर्क केला. आमदार साहेबांना सांगितलं मला काही EB form देण्यात आला नाही, तर मग मी तेव्हा गुट्टे साहेबांनी मला BJPचा EB form दिला.
तुम्ही म्हणले मागे उल्लेख केला की शिंदे सेनेची गरज आहे, शिंदे सेनेत तुमचे वडीलच आहेत, मग शेवटी वडिलांना तेव्हा तरी मदत केली नाही, आता तरी सभापतीसाठी वडील मदत करतील का काय अतुल की बाबा वाटतं का तुम्हाला?
आता म्हणजे भारतीय जनता पार्टीचा विषय आहे, म्हणजे सभापती करणं हा गुट्टे साहेबांच्या हातातला निर्णय आहे आणि मला खात्री आहे.
शेवटी वडील मुलासाठी येतील का नाही?
आता जर भाजप आणि शिंदे सेना एकत्र आली तर निश्चितच ते मला मदत करतील असं वाटतं.
बरं, बनवत सर्कलच्या मतदारांना तुम्ही काय सांगाल ज्यांनी तुम्हाला मतदान तुम्ही आशीर्वाद देऊन जिल्हा परिषदेवर पाठवले?
मी सर्व जनतेचे खूप खूप आभार मानतो की इतक्या मोठ्या लढाईत म्हणजे इतके मोठे मोठे पुढारी येऊन गेले माझ्या विरोधात, इतके मोठे षडयंत्र झाले, माझ्यावर टीका टिप्पण्या झाल्या, खालच्या पातळीवर माझ्यावर बोलल्या गेलं, तरीही मतदार राजा माझ्यासोबत कायम राहिला आणि मला 2600च्या मताधिक्यांना निवडून दिल्याबद्दल सर्व जनतेचे आभार मानतो.